अपघातामध्ये महिलेचा मृत्यू झालेला आहे. या महिला अ, ही कुठून अ, अंबाजोगाईला येत होत्या आणि या ठिकाणी येऊन ते कोणता जॉब करत होत्या?
अ, अं, विजयमाला अरुण वाघमारे हे त्यांचं नाव होतं. त्यात गेली पस्तीस वर्षापासून केज इथं स्वामी विवेकानंद रु- रुग्णालयात अ, सेविका म्हणून काम करत होत्या आणि ते केजून अपडाऊन करत असताना ड्रायव्हरच्या हलगर्जीपणामुळे त्यांना न- पुढं चाकाखाली अ, मृत्यू झाला आहे त्यांचा. आणि हा अपघात अ, पाण्याची टाकी आहे का लातूर रोड मोरेवाडी, ते उतरत असताना न ब- गाडीतून उतरत असतानाच त्यांनी ड्रायव्हरने गाडी चालू करून पुढं घेतली, त्यात ते अडकले गेले आणि त्या त्या ड्रायव्हरच्या हलगर्जीपणामुळे त्यांचा मृत्यू झाला.
हा अपघात कुठे झाला आहे? नेमकं ते चाकाखाली आल्या अ, होत्या की दरवाजात अडकल्या होत्या?
चाकाखाली आले होते. हम्म. आणि ड्रायव्हर हा अ, न- हलगर्जीपणा, फारच हलगर्जीपणामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे.
साधारण घरी येऊन किती वाजता बाहेर पडल्या होत्या?
घरी येऊन त्यांनी अ, केजहून ते सहा वाजता निघले होते आणि ते धारूर परळी ही गाडी अ, बस होती. आणि मला तिथले ड्रायव्हर ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला त्या ठिकाणचे जे- जे रिक्षावाले होते ते के- ते न- नशेमध्ये होता असं मला त्या सदरच्या ड्रायव्हर असं हे हे जे हे आहेत का रिक्षावाले त्यांच्याकडून कळालं.
जो बसचा ड्रायव्हर होता तो नशेमध्ये होता का?
नशेमध्ये हा, तर त्याचं तात्काळ अ, त्याला ते हे करण्यात यावे, मेडिकल करण्यात यावे अशी ते अ, आमची मागणी आहे. जोपर्यंत त्यावर गुन्हा दाखल मेडिकल त्या ड्रायव्हरचं होत नाही तोपर्यंत आम्ही प्रेत हलविणार नाही अशी आम्ही आमची हे हे- हे आहे मागणी आहे.
हा, आपण कोण महिलेचे?
मी माझी ती ला ला मेवणी होती. मी माणिक कांबळे, केजलाच राहतो. केजहून ती अपडाऊन करत असतो.